नमस्कार, मी विजय शिंदे, विषय विषय तज्ज्ञ, मृदशास्त्र, कृषी विज्ञान केंद्र वडेल, मालेगाव येथे कार्यरत आहे. आज आपण या ठिकाणी गांडूळ खत उत्पादन युनिट या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे काय गांडूळ खत कशा पद्धतीनं तयार करतात तर त्याविषयी मी आपल्याला थोडी माहिती देणार आहे. तर गांडूळ खत तयार करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सावलीची आवश्यकता असते. कुठली शेड किंवा झाडाच्या सावलीखाली आपण तयार करू शकतो. त्यानंतर आपल्या शेतातील काडी कचरा आणि शेणखत तर याचा आपण त्या ठिकाणी उपयोग करत असतो. हे तयार करताना आपल्याला मार्केटमध्ये एच डी पी बेड उपलब्ध असतात, त्याच्या साईज वेगवेगळ्या असतात, तर ते आपल्याला आपल्या शेडमध्ये किंवा आपल्या जे अंतर आहे ते त्यानुसार आपण ती शेड आपण घेऊ शकतो. यामध्ये शेडचं याचं आपण बेडचे जर अंतर बघितलं तर रुंदी ही चार फुटाची असते, लांबी दहा ते बारा फुटापर्यंत आणि उंची ही दोन फुटाची असते. आणि यामध्ये आपण जे काय आपल्या शेतातला काडी कचरा आहे, शेणखत आहे, तर यापासून आपण ते गांडूळ खत तयार करू शकतो. तर सर्वप्रथम आपण ज्यावेळेस ती बेड भरतो तर त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला सावकाश कुजणारा काडी कचराचा आपण त्याच्यामध्ये वापर करतो. म्हणजे जे तुमचं मकाचं काही असेल, औषध असतील, वेस्ट असेल तर तो त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला टाकायचं, त्यावरती चांगलं पाणी मारून घ्यायचं आणि त्यानंतर दीड ते दोन महिन्यांनीचं जे कुजलेलं शेणखत आहे तर त्या याचा वापर करून ही बेड आपण पूर्णपणे भरून घ्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये जवळपास चार पाच दिवस आपण त्याच्यावरती पाणी मारत जायचं. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळच्या तीन वेळेस पाणी मारलं तर ते कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये उष्णता तयार होते आणि ती उष्णता दोन ते तीन ते चार दिवसामध्ये ही उष्णता बाहेर निघते आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण गांडुळं सोडायचे आहे. तर गांडुळं सोडताना यामध्ये विशेष अशा जाती आहे, याच्यामध्ये इसिनिया फिटिडा, इजुनिस इड्रिलिस अशा जाती आहे की ह्या जाती नव्वद टक्के सेंद्रिय पदार्थ खातात आणि दहा टक्के माती खातात. अशा ज्या जाती आहे तर या जातीचा आपल्याला या ठिकाणी उपयोग करायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस गांडूळ सोडल्यानंतर त्यामध्ये जवळपास अडीच ते तीन महिन्यामध्ये पूर्ण गांडूळ खत या ठिकाणी तयार होतं आणि हे तयार झाल्यानंतर आपण आपल्या शेतामध्ये जर वापरलं तर यामध्ये सर्व अन्नद्रव्य असतात, नत्र, स्फुरद, पालक, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि त्याचबरोबर आपण जे बाजारामध्ये जे टॉनिक घेतो, पी जी आर म्हणतो, प्लांट ग्रोथ प्रमोटिंग हार्मोन्स, तर हे पण यामध्ये असतं. याच्यामध्ये जो व्हर्मिवॉश आपल्याला मिळतं तर व्हर्मिवॉश आपण जर वापर केला तर त्याचा टॉनिक म्हणून पण आपल्याला त्या ठिकाणी फायदा होतो. त्याप्रमाणे जर आपण आपल्या शेतामध्ये वापरलं तर अतिशय चांगल्या प्रकारे जे काही सेंद्रिय खत आहे तर त्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढते, भुसभुशीत जमीन तयार होते आणि जे आपण रासायनिक खतं दिलेले आहे तर ते रासायनिक खतं चा अपटेक वाढण्यासाठी पण हे जे शे गांडूळ खत आहे त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. आणि आपण शेणखताला आज किमती वाढलेल्या आहे तर त्याला पर्याय म्हणून आज आपण जर गांडूळ खत वापरलं तर आपल्याला एकरी चार ते पाच टनापर्यंत एकरी वापरलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं सेंद्रिय खत आपल्याला गांडूळ खत म्हणून एक रासायनिक खत किंवा इतर सेंद्रिय खताला पर्याय असू शकतं. आणि याची जर बेड बघितली, याची जर आपण खर्च बघितला तर ही जी बेड घेतली तर आपल्याला मार्केटमध्ये पंधराशे ते अठराशे रुपयेपर्यंत ही बेड भेटते. त्यानंतर आपल्याला गांडुळाचं कल्चर हे साडेतीनशे ते चारशे रुपये किलोप्रमाणे मार्केटमध्ये भेटतं. आणि आपल्याकडं जे शेणखत आहे किंवा काडी कचरा आहे याचा आपण वापर केला तर अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला हे गांडूळ खत युनिट आपण आपल्या शेतावरती किंवा आपण बांधावरती बसवून अतिशय चांगल्या उच्च प्रतीचं गांडूळ खत आपण आपल्या शेतावरती तयार करून आपल्याला त्या आपल्याला त्याच्यापासून चांगला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.